आज आपण आलो आहोत Padma's creative corner, reuse and recycle. सगळ्या जुनं ते सोनं असं समजून सगळ्या जुन्या गोष्टी त्यांनी रिसायकल केलेल्या आहेत आणि रियुज्ड पण केलेल्या आहेत. आणि इतक्या छान पद्धतीने त्या त्यांनी भिंतीवरती सगळ्यांना विसावा दिलेला आहे. आणि आओसा पधारोसा चाय तयार हे प्रत्येक ह्याच्यात एक खूप छानसा चांगला संदेश पण त्यांनी दिलेला आहे. हे छोटंसं झाडू म्हणजे लक्ष्मी समजली जाते घरातली, पण त्याला इतक्या छान पद्धतीने लक्ष्मी करून ठेवलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो फ्लॅट सिस्टीममध्ये आहे आम्ही, आम्हाला काही करता येत नाही, पण ते शक्य करून दाखवलंय पद्माताईंनी. इतरांना आणि कधी शिकवण्याचा प्रयत्न केलाय का मुलांना वगैरे, मुलींना असा कधी क्लासेस वगैरे असं काही घेतलं?
हो, मी तर हो. हो, माझी शाळेमध्ये महाबळेश्वरला असताना माझ्या शाळेमध्ये संतवर्ग चालायचाच.
बर बर.
गिरिस्थान शाळेमध्ये. पण ते सकाळवाले मला बोलवायचे.
हम्म हम्म.
परत इंटॅक्ट क्लबतर्फे मी होते. मला काला घोडामधून मुंबईवरून इन्व्हाईट आलं होतं, इन्व्हिटेशन आलं होतं, की तुम्ही मुंबईला या.
बर. बर.
पण ह्यांच्या तब्येतीमुळे मी जाऊ शकले नाही.
हां. हं.
मला दिल्लीवरून आलं होतं, की तुम्ही या म्हणून.
बर.
तिथेही मी जाऊ शकले नाही. आणि नंतर ठरवलं, की नाही आपण पडद्याच्या मागे आहोत, पडद्याच्या मागे राहून आपोआप लोक आपली हे करतील. मी कधी स्वतःहून अशी पुढे येण्याचा प्रयत्न केला नाही. पण लोकांनी मला अशा भरभरून मिळणाऱ्या मैत्रिणी मिळाल्या आणि त्यांनी मला पुढे आणलं.
हां, हां, हां. बरोबर. कला असेल तर लोक कुठूनही शोधत येतात.
कुठूनही शोधत येतात, शोधत येतात.
<laughs> खूप छान. <coughs> मुलींच्या बरोबर किंवा मुलांच्या बरोबर, लहान मुलांच्या बरोबर शिकवतानाचा तुमचा कसा अनुभव होता, की कसं तुम्हाला त्याचे खूप प्रयत्न करावे लागायचे का मुलं स्मार्ट आहेत का तुम्ही ती कला पिढ्यानपिढ्या अशी पुढं नेण्यासाठी काय प्रयत्न केला?
नाही, आता मागच्या वर्षी मी संस्कार शिबिर घेतलं. इथेच घेतलं एवढ्याच्यामध्ये संस्कार शिबिर घेतलं.
हां. अच्छा. हां.
मुलांनी इतक्या कौतुकाने केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे त्या मुलांबरोबर मुलांच्या आया एकदम इंटरेस्टेड झाल्या.
अच्छा.
प्रत्येक मुलाबरोबर त्याची आई येत होती शिकायला.
हां, हां, हां.
मुलगाही शिकतोय आणि आई काय ती करते. मग ते सगळ्यांचं मिळून मी रस्त्यावरती बाहेरच्या बाजूला मोठं एक्झिबिशन लावलं.
हं. बरं, बरं, बरं.
आणि एक्झिबिशन लावलं, मग आम्ही ते मुलं इतकं त्यांना हे मिळालं. मी असे म्हणजे जवळ-जवळ 150 बोर्ड तयार केले. पाणी वाचवा, रिव्हर वाचवा, सेव्ह वॉटर आणि हां, आणि मग आम्ही ग्रंथदिंडी काढली.
हं. हां, म्हणजे ह्या कलेतून आणि सामाजिक संदेश.
त्यामुळे लोकांना इतकं त्याचं कुतूहल वाटलं, की छोटी मुलं आहे, ग्रंथदिंडी काढतायत आणि अगदी रस्त्यात म्हणजे हरिनामाचा गजर वगैरे असं करून मागच्या वर्षीचा माझा संस्कार शिबिर झाला.
बर. हं. हं, हं.
आणि त्या संस्कार शिबिरला किलबिल वर्ग असं नाव दिलं होतं, की मुलं अशी किलबिल किलबिल करतायत ना आणि मुलं म्हणजे मुलांबरोबर आया बसल्या, त्यांच्या प्रत्येक आई बसली आणि तिने पण स्वतःची कला केली.
खूप छान. हं, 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 हं. स्वतःची कला.
म्हणजे एक मुलगाने एक वस्तू केली तर आईने 2 वस्तू केल्या. असं भरपूर ते कलेचं प्रदर्शन झालं आणि असं खूप छान झालं माझं.
बरोबर. हां, हां.
यंदा
मग याला तुम्ही त्या पालक किंवा मुलांना पण घरून जुन्या वस्तू आणा म्हणून सांगता की कसं काय बेस असतो?
नाही सांगितलं होतं त्यांना, त्यांच्याकडे असल्या तर ना तुम्ही माझ्याकडनं देते, कारण माझ्याकडे माझी सगळी जी इस्टेट आहे, माझं जे काही श्रीमंती आहे ना, हीच आहे.
हं. हं, हं. <chuckles> हं, हं.
माझ्या कपाटामध्ये मला हे नेहमी असायचे की लोकांच्या कपाटामध्ये कपडे, डायमंड असतात, तुझ्या कपाटात काय आहे?
बरोबर. असतात. <chuckles>
नारळाच्या करवंट्या, नारळाच्या शेंड्या, ही तुझी श्रीमंती.
जुन्या वस्तू.
म्हटलं माझी ही श्रीमंती.
म्हणजे जुनं ते सोनं हे कशाप्रकारे किती छान पद्धतीनं साठवून ठेवलेलं आहे कलेच्या स्वरूपात.
हां. हो. आणि मी मुलांना देते, तू माझ्याकडे हे नाही आहे ना, आज ही वस्तू करायची ना, माझ्याकडनं घेऊन जा, कलर घेऊन जा.
हं. घेऊन जा.
आणि सगळं हे मी विना म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये विनामूल्य कुठेही घेत नाही, काही नाही.
नाही.
लोकं येतात, शूटिंग करतात, जातात. मला कित्येक जण म्हणतात, अहो काकू तुम्ही थोडं तरी हे ठेवा तिथे.
हं.
म्हटलं मी माझ्या कलेचं मोल करत नाही
करत नाही. बरोबर आहे. हां. <chuckles>
आणि मला कोणाकडनं कलेचं मोल, तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद आला ना, हीच माझी मला हे मिळाली, गिफ्ट मिळाली.
हं. खरंय, खरंय. हं, हं. खूप छान. आपण आता हा कुतूहल कोपरा बघायचा आहे आणि कुतूहल कोपऱ्यातल्या बऱ्याच अशा वस्तू आहेत की त्या स्वतःच त्याची माहिती सांगतील की कशा कशा पद्धतीनं तुम्हालाही म्हणजे आश्चर्यचकित व्हाल तुम्ही की अरे ही जुनी वस्तू अशा पद्धतीने छान आपण एखाद्या कोपरा सजवू शकतो त्या वस्तूनी. तर आपण बघूया.
माझ्याकडे जुनी करवत होती.
हां.
आता म्हटलं ती करवत, हल्ली मुलांना करवत हा शब्दच समजत नाही, त्यांना ते इंग्लिशमध्ये सांगतात ते समजत.
हं, हं. हां.
मग म्हटलं की आपण तर काय करावं, तर शेवटी एक अँटिक पीस म्हणून मी त्याला असं छानपैकी डेकोरेशन केलं आणि मला ती डिझाईन इतकी छान सापडली की ती बरोबर त्याला ती मॅच झाली, त्याला मॅच झाली.
हं, हं, हं. त्याला मॅच झालं. आणि हे इथं शूज पण दिसतायत.
हां, हे ह्यांचे शूज आहेत, ती ह्यांची मला मिस्टर, हां, ह्यांच्या मला भावना जपायच्या होत्या.
याची काय? तुमच्या मिस्टरांचे. हां.
हा 50 वर्षापूर्वी ह्यांची लग्नातली मोजडी आहे, आमच्या लग्नातली.
अरे वाह! हां, हां, हां.
त्यामुळे ह्यांच्या भावना मला जपण्यासाठी मी कशी जपू, काय करू, म्हटलं आता झाडं लावते, तिथे ग्रीनरी होईल, त्याच्यात मी ह्यांना बघू शकते.
हं, हं, हं. म्हणजे पहिल्या जुन्या काळामध्ये पादुका वगैरे जशा आपण चरणस्पर्श होतो किंवा त्या भावना आपल्या प्रेमाच्या व्यक्तीशी गुंतलेल्या असतात आणि त्या वस्तूला असं छान पद्धतीनं पद्माताईंनी करून ठेवलेलं आहे. खरंच ग्रेट. आणखी काही सांगता येईल इथे? बऱ्याच गोष्टी आहेत. आता इथं बघितलं, हे ओळखता येतंय का की कशाचं केलेलं आहे हे? तर जुन्या पद्धतीत पाटा वरवंटा मसाला वाटण्यासाठी केला जायचा. तर तो कसा काय, का तुमच्याच घरचा आहे?
आमच्याच घरचं आहे.
हां, हां, हां.
ह्याच्यावर मी लग्न झाल्यानंतर पाटं वाटवट वाटलेलं आहे, सगळं केलेलं आहे. पण नंतर मिक्सर आल्यानंतर बिचारा हा काळाच्या पडद्याआड गेला. पण म्हटलं नाही, मी ह्याच्यावर केलेलं आहे तर मला ह्याला जपायला पाहिजे, त्याला मी असं कसं टाकू, म्हणून त्याला मी अशा पद्धतीने समजलं.
Yes, yes. हां. हां, हां, हां. बरोबर.
ह्या जात्यावर सुद्धा मी दळलेलं आहे, पण म्हटलं की नाही.
हां, हे.
आणि तिला मग शेवटी म्हटलं की ती लग्नात, हे बघा हे काय लिहिलंय, लग्नात नवरीच्या आधी मीच पिवळी होते, पण लग्नात आधी हळद दळली जाते तेव्हा तीच बिचारी पिवळी होते ना.
हां. बरोबर. हां, हां, हां. हळद दळली जाते म्हणून. हं.
अशा ते लिहून त्यांना मी भावना सगळ्या जपलेल्या आहेत.
खरंय, खरंय. आणि हा मला पुट्ट्याचाच आहे ना?
हां, ह्याचे, हां,
हं, हं, हं. तो सुद्धा सुंदर केलेला आहे त्याला चित्र.
लेडीज केले, हां, लेडीज केले.
हां. अच्छा, ह्याच्या आपला दगडी जो हे असतो पत्ता आणि खलबत्ता.
हां. हां, हां. त्याचं त्याचं हां, खलबत्त्याचं.
ही पण एक जुन्या पद्धतीची शेगडी आहे.
ही शेगडी आहे.
हं, हं, हं.
हे 3 प्रकारचे खलबत्ते आहेत.
अच्छा. अजून इथे पाहता येईल खूप सुंदर असं
हे सगळे कचऱ्याचे डस्टबिन आहेत. सगळ्या स्वतःच्या ह्याला त्या बोलतायत.
हां. आता तर काळ्या पिशव्याचा फास पण माझ्या गळ्यात नाही. म्हणजे हां.
पूर्वी आपण काळ्या पिशव्या लावतो ना आपण पहिला डस्टबिनला, आता तो फास नाही मिळणार.
बरोबर. हां, हां.
आता मी झाडं लावली आहे.
येस.
नंतर कचरा ओला नको, सुका नको. लई भारी वाटते आता मला.
हां, कारण त्याच्या कुशीमध्ये ती झाडं जपली जातात, वाढतात.
हां. हां. मी बोलते आता घंटा गाडी येणार नाही म्हणून वेळेचे बंधनही नाही माझ्यावरती.
किती छान. म्हणजे फक्त छंद, कला नाही तर त्याच्याशी एक सामाजिक संदेश देणारे असे छानसे चारोळी त्यांनी तयार करून लावलेले आहेत. म्हणजे त्या वस्तू बोलतायत, त्यांना बोलकं केलंय पद्माताईंनी. <laughs> आणि खूप छान पद्धतीनं हा संदेश दिला जातो, की साध्या कचऱ्याच्या पेटी सुद्धा इतक्या छान पद्धतीने आपण ठेवू शकतो घरामध्ये. आणि त्या कचऱ्याच्या पेटीला काय वाटतंय हे सुद्धा त्यांनी त्यात अगदी हे केलेलं आहे, व्यक्त झालेलं आहे. आता इथे दिसती ही आपली शेगडीच आहे नेहमीची गॅस शेगडी.
नाही, ती बिडाची.
बिडाची आहे का?
आमच्या सासूबाईंची आजी बिडा, पण त्यांची ती भावना मला जपायची होती, की त्यांनी कुठल्या कष्टातनं कशी घेतली होती.
हां. हां.
त्यामुळे त्यांना मी हे असं घेतलं.
म्हणजे सासूबाईंची बिडाची शेगडी तुम्ही जपून ठेवली आहे.
मी सासूबाईंच्या 90% वस्तू सगळ्या जपलेल्या आहेत.
किती छान. म्हणजे आता हल्ली काय होतंय, की जुन्या वस्तू काढून टाकल्या जातात. मला नवीन हवंय घरामध्ये असं जास्त असतं.
सासूबाईंच्या मी 90% वस्तू जपल्या. ही पण सासूबाईंची शेगडी आहे.
हां.
माझ्या लग्नाचं सगळं स्वयंपाक ह्याच्यावर झालेला आहे.
हां, हां, हां.
ही कढई पण, हा तराजू सुद्धा.
माहिती आहे. अच्छा. ओके.
मी त्यांच्या भावना खूप जपलेल्या आहेत.
हां, हां. तराजू इथे वजन काटा आहे.
हं.
त्याला सुद्धा खूप सुंदर पद्धतीने केलं.
हा एक वेगळ्या पद्धतीचा आहे, हा एक वेगळ्या पद्धतीचा इथे आहे.
हां, तराजू. खूप छान. म्हणजे ह्या निमित्तानं तुम्ही हे जे कुतूहल कोपरा तयार केलाय ना.
आता काल माझ्या मुलीचा 50वा वाढदिवस झाला ना, तिच्या पहिल्या वाढदिवसाचा हा 15 रुपयाचा घोडा आहे बघ.
हं. हां. मी याच अर्थानं पद्माताई म्हणते, की हा कुतूहल कोपरा का आहे? तर जरी लहान मुलं आलीत, लहान मुलांना बऱ्याच हे तराजू, वजन काटे किंवा शेगड्या किंवा तो पाटा वरवंटा माहीत नाहीये.
नाही.
तर त्यांचं कुतूहल जागं करण्याचं काम तुम्ही हे करताय, की एखाद्या कोपऱ्यात सजवून ठेवताय आणि त्यानिमित्तानं जुन्या गोष्टी त्यांना याची माहिती मिळतीये. खूप छान. हां, इकडे पण हे हे एक काहीतरी मेमरी दिसतीये ही खिडकीची.
ही आमच्या जुन्या घराची खिडकी आहे.
खूप छान विंडो. हां.
सागवानची खिडकी होती, तशीच पडली होती. पण ह्यांनी मिलिटरीमधनं, आमच्या सासऱ्यांनी मिलिटरीमधून घराला काम करताना 2 रुपयाला खिडकी घेतलेली आहे ती.
हं, हं. हां, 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 हां.
त्यामुळे ती मी जपून 2 रुपये तेव्हाचे म्हणजे आताचे 2000 रुपये पण असतील.
बरोबर. हां.
मग ती म्हणून मी ते जपून त्यांची ती खिडकी आणली आणि त्याला इतकं सगळं असं डेकोर केलं.
वाया नाही गेली. खूप छान. हा पाळणा सुद्धा ठेवलेला आहे तुम्ही.
हां, हा माझ्या मुलीचा पाळणा आहे.
अरे बापरे! हां.
जाल काल जी 50 वर्ष झाली ना तिचाच हा पाळणा आहे.
हं. किती छान.
आणि घरामध्ये फर्निचरचं काम चालू होतं ना, त्यातले तुकडे राहिले, त्यातनं मी घसरगुंडी केली.
हं. छान. <chuckles> आणि हे टायरमध्ये बाहुलीला बसवलेलं आहे त्यांनी झोपाळा करून.
हां.
हे सूप पण अतिशय सुंदर आहे. म्हणजे छोट्या छोट्या कपड्यांच्या तुकड्यांपासून त्यांनी त्या सुपाला सजवलेलं आहे. खूप सुंदर.
आज ते चमचे
हा, ते पण कंदील पण आहे इथे. ह्या बांगड्यांपासून ज्या मिसमॅच झालेल्या किंवा राहिलेल्या बांगड्या आहेत त्याच्यापासून अशी खूप छान तोरणासारखंच हे जवळजवळ केलेलं आहे.
नाहीये, बसायचं सिटिंगच.
हां, सिटिंगच आहे तसं, पण ते छान वाटतंय.
पण मला ते थोडं अँटिक, हा अँटिक पीस म्हणून आहे.
हा, अँटिक वाटतंय.
ही पण आपली आपण हे गुढीपाडव्याला करतो ना, गुढी उभारतो ना, तो राहिलेला कळलं की त्याचीच मी ही केली.
हा हा. आणि नारळाच्या करवंट्यांपासून केलेलं आहे.
असं हां हां.
सुंदर शिडी झालेली आहे ती.
हे त्याच्यात ॲड करते. माझा तेव्हाचा फोटो आहे ना तो.
हा, येस येस. अरे, छोटे छोटे कर तू, मध्येच स्टॉप केलाय. फ्रीज सुद्धा रंगवलेला आहे त्यांनी. त्यांना प्लेन नाही तर असाच छान वाटतोय. किती सुंदर. ती ओळ म्हणतात ना, ते गाणं पण आहे, हा छंद जीवाला लावे पिसे, तसंच आहे अगदी सगळं.
नाही, मी अगदी त्याला वेडीच झालेली. ही माझी पाची नातवंड आहेत.
<chuckles>
हा पूर्वी बडीशेप सुपाचा ट्रे असायचा ना, ही माझी पाची नातवंड आहेत.
अच्छा. हो हो.
म्हणजे आता खूप मोठी झाली आहेत, म्हणजे लग्नाला आल्या माझ्या.
किती छान. बऱ्याच आपण प्लास्टिकच्या वस्तू किंवा लोखंडाच्या लगेच भंगारमध्ये घालून टाकतो, त्याच्याने नॉमिनल पण पैसे.
हे सगळे जे आहेत ना, सगळे ब्रेक झालेले आहेत.
हं.
हे सगळे माझ्या मुलींनी मला, तुझ्याकडे तू काहीतरी त्याच्यात करणार आहेस म्हणून.
हा. <chuckles> हे सूप सुद्धा खूप अल्टिमेट आहे, हे मस्त आहे.
हे
हा, या सगळ्या संसाराच्या गोष्टी, तवे वगैरे इथे आहेत. अरे संसार संसार आधी हाताला चटके, तसे तवे लावलेत म्हणून त्यांनी एक छानसं इथं मेसेज दिलाय. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर, सगळ्यांना भाकरी दे देवा देता माझी पाठ काळी कुट्ट झाली.
देता देता माझी पाठ.
म्हणजे तवा म्हणतोय हे, काळी कुट्ट झाली, मग कोणाला तरी माझी दया आली आणि थोडी विश्रांती मिळाली.
हां, माझी दया आली.
म्हणजे पद्माताईंना ह्या तव्याची दया आली आणि असं छानसं त्यांनी विसावा दिला भिंतीवरती किचनच्या. जुन्या पद्धतीची मला वाटतं याच्यात कोळसे घालून ती इस्त्री केली जायची.
हो हो, तीच आहे, तीच आहे, तीच आहे, हो तीच आहे.
हा
ह्या दोन्ही बिसलेरी बाटल्या आहेत, तर राजस्थानी लेडीज आहेत बहुतेक.
हा, लेडी केल्यात. अच्छा, खूपच सुंदर. हे जुनी पितळेची भांडी आहेत आणि ते खूप छान असं सजवून ठेवलेले आहेत. पितळेची भांडी असून सुद्धा ती छान चकाकतायत, म्हणजे इतकी त्याची निगराणी करण्यात त्या पूर्ण दिवस घालवतात त्याचा.
तो शेवयाचा पाट आहे समोरचा, शेवयाचा पाट आहे.
हां? हां, हे तर खूप दुर्मिळ आहे. हा पूर्वी शेवाया याच्यावरती हाताने वळल्या जायचा आणि त्याचा पाट आहे तो. किती सुंदर केलं त्याला.
हे पूर्वीचे 5 पैसे.
ही छोटीशी ह्याच्यावरती त्यांनी 5 पैशांनी हे केलेलं आहे. मला वाटतं कोकमची वगैरे अशी असते किंवा छोटी लिक्विडचं ह्याच्यावर केलेलं आहे.
कोकमचीच टर्पेंटाईनचं होतं ते
हां, येस.
ह्या सगळ्या कलरच्या बाटल्या आहेत बघ.
हां.
आणि हे टायगर बामची बाटली आहे, पण त्याला मी टूथपिकचे स्टँड केलेत बघ.
अरे बापरे! टायगर बामची बाटली सुद्धा सुटलेली नाहीये पद्माताईंच्या हातातून. किती सुंदर केलेलं आहे त्यांनी टूथपिकचं स्टँड. नाही खरंच इतक्या बारीक सारीक गोष्टी म्हणजे याला वेडच असावं लागतं पद्माताई, त्याशिवाय होऊ शकत नाही.
ह्या सगळ्या जेलुसिल, क्रोसिन, अडुळसा ह्याच्या बाटल्या आहेत. ह्या सगळ्या नारळाच्या करवंट्या आहेत. आपण खोबरं खाऊन फेकतो ना, मग पर्यावरणाशी माझी खूप मैत्री आहे आणि पर्यावरण खूप जपते.
ही फळं. अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
मला कचरा टाकायला अजिबात आवडत नाही, करत नाही.
आवडत नाही.
तर त्या करवंट्या मी जोडून त्याच्यावरती पेपर मॅश केले आणि जसा त्यांना आकार मिळाला त्याप्रमाणे त्या फळाला मी रूप दिलं. म्हणजे पेरू आहे, सीताफळ आहे, आंबा आहे, सगळे चिकू सगळे.
हां, सगळ्या प्रकारची फळं.
आणि ही शॉपिंग बॅगची ह्याची फुलं, फॅब्रिक फ्रूट.
हां. हे कापडी बॅग वगैरे आपण अशाही करतो तसं गाजर केलेलं आहे सुंदर.
हां, फॅब्रिक फ्रूट, हे फॅब्रिक फ्रूट आहे. ह्या इथे सगळ्या स्ट्रॉबेरी आहेत.
अच्छा, कापडीच आहेत त्या. ट्रेला पण सुंदर असं त्यांनी.
हे बघ, हे वाचलं का?
हा, आता किचन मधल्या भांड्यांसाठी त्यांचा एक खूप सुंदर संदेश आहे. सारखं आपलं भांड्यातून आत बाहेर करता करता भाज्यांच्या वासाने कंटाळलो होतो, आता जरा बरं वाटतंय. पद्माताईंनी त्यांना आर्टच्या फॉर्ममध्ये खूप छान त्यांना आराम दिलेला आहे भिंतीवरती. हा एक मेसेज खूप सुंदर आहे. म्हणजे त्यांनी ज्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू केल्या. थोडासा माझा रंग खराब झाला तर लगेच अडगळीची जागा दाखवली, पण नवीन जन्म घेऊन मी परत आले पद्माताईंच्या सोबतीने. आईस्क्रीम
आईस्क्रीमची पानं आहेत. आईस्क्रीमचे स्टिक्स असतात ना, चमचे, त्याची पानं आहेत.
स्टिकच्या पासून. हां.
ही कुकरची रिंग आहे बघ, त्याची बास्केट आहे ही.
अच्छा, हां, ही कुकरच्या खूप सुंदर. आणि हे काहीतरी तुम्ही म्हणालात ओव्हनच्या झाकणाचं त्यांनी घड्याळात रूपांतर केलं आणि ते खूप छान शोपीस झालेलं आहे.
ओव्हनचं झाकण आहे. हां,
बैठक रूम ही पूर्णतः सगळ्या कलेनी भरभरून अशी आहे. अगदी इथं हा बसायचं म्हणजे अतिशय छान असा कलेत रमल्याचा आणि असा विसावा हा मिळतो इथे. इथे बाराखडी पण केली आहे त्यांनी छानसं असं. हा.
मस्त. प्रत्येक भिंत, प्रत्येक बसायची व्यवस्था, बैठक व्यवस्था, कुठेही तुम्हाला असं प्लेन दिसणार नाही. सगळीकडे भरभरून सगळ्या वस्तू आहेत छान.
हे जे आहेत ना, बिस्लेरीची झाकण आहेत बाटल्यांचे आणि त्याला मी ते टिश्यू पेपर ठेवून त्याला इस्त्री फिरवून त्याची फुलं केली आहेत.
हां. बरं. अरे वाह! हां, मस्त झाले ती फुलं. कळत पण नाहीये ते बॉटलच्या झाकणचे आहेत म्हणून. जपून ठेवलेले आहेत. याच्यामध्ये माझा फोटो आहे. म्हणजे फर्स्ट टाइम मी ज्या वेळेला पद्माताईंना व्हिजिट केली होती महाबळेश्वरमध्ये, त्यावेळेचा हा त्यांचा तिथं महाबळेश्वरमध्ये असलेला कुतूहल कोपरा पाहतानाचा आमचा हा फोटो आहे. म्हणजे फक्त आपल्या लोकांच्या नाहीत, प्रेमाच्या लोकांच्या नाहीत, तर जे जे नवीन लोक आपल्या जीवनात आलेले आहेत त्यांच्या आठवणी अशा एकत्रित करून ठेवणं खरंच अफलातून आहे. सिलेंडर पण तिथे आहेत.
हे सगळं माझं वन सिंगल हँड काम आहे. फक्त जे हार्ड वर्किंग असतं, उदाहरणार्थ जातं उचलायचे किंवा पाटं उचलायचे,
त्यावेळेला त्या पाहिजे.
त्यावेळेला फक्त लागते किंवा छोटं वरती हँग करायचं तर मी पायाने वर चढू शकत नाही तेव्हा तेवढंच.
बरोबर, बरोबर.
बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये ब्रश धुण्यापासून ते ब्रश हे सगळं सगळं माझं एकटीचंच काम आहे, ह्याच्यामध्ये कोणाची मदत नाही आहे. फक्त एकच मला सांगावंसं वाटतं की हे जे करताना मला जरी देवाने गॉड गिफ्ट दिली असेल ही, तरी त्यामागे कोणाचा तरी मोठ्या लोकांचा आशीर्वाद असावा लागतो.
हं.
आणि तो आशीर्वाद मला, मी असं समजते की तो आशीर्वाद मला माझ्या सासूबाईंचा आहे, माहीत नाही, म्हणून मी ह्या सगळ्यांना आज वासंती वाटिका म्हणून हे नाव दिलेलं आहे.
हां, हां, हां. हां, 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 हां. बरोबर, वाचन. आणि एखादी कला, छंद हे सातत्यानं एवढे 50 ते 60 वर्ष पुढे चालू ठेवणं, याला खरोखर एक अद्भुत शक्ती आपल्याकडे असावी लागते आणि आपल्या सभोवतालची जी लोकं आहेत त्यांची प्रेरणा असणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला भरभरून मिळालेलं आहे. तुमच्या तुम्हाला मुली किती?
मला 2 मुली, एक आर्किटेक्ट, एक डॉक्टर आणि मुलगा आहे, एक मुलगा आहे.
अच्छा, आणि मुलगा? बरं.
तो MBA झालेला आहे, त्याचं बॉम्बे डाईंगचं शॉप आहे.
पण त्या सगळ्यांचा याला सपोर्ट आहे तुमच्या कलेला.
सपोर्ट म्हणणं हां, म्हणजे तू तुझ्या करतीये, तुझी आनंदी आहेस, कर, असं.
हं. करता. मग एखादी वस्तू करायला तुम्हाला साधारणतः किती वेळ लागतो? किती वेळ तुम्ही त्यामध्ये रमता?
नाही, आता मी कोविडच्या काळामध्ये मी एका एका दिवसामध्ये 2-2 वस्तू केलेल्या आहेत.
बरं.
म्हणजे असा उदाहरणतः हा फोन, मी कोविडच्या काळामध्ये घरात कुठे बाहेर जाता येत नव्हतं आपल्याला, आपण घरामध्येच होतो त्यामुळे.
हां. होतो, बरोबर.
आणि आताही मी एका दिवसात एक किंवा जसं वस्तू असेल त्याप्रमाणे, पण थोडंसं आता कसं आहे, माझं वयाच्या मानाने किंवा थोडी थकल्या मानाने म्हणा, 2 दिवसामध्ये एक माझी वस्तू होते.
त्या पद्धतीने. बरोबर. वस्तू अजूनही सातत्यानं करत आहात.
2 दिवसात होते.
मग ह्याला लागणारं मटेरियल किंवा एखादी जुनी वस्तू तुम्हाला कुठून कशी तुम्ही मिळवता?
करतेच आहे. तेच सांगते मी, की मटेरियल जुन्या वस्तू. आता माझी मैत्रीण परवा आली होती.
हां.
तुझ्यासारखीच एक माझी मैत्रीण. ती मला 2 पॉट देऊन गेली.
बरं.
एक माझी मैत्रीण बॉम्बेवरून डोंबिवलीवरून आली.
<chuckles> हां.
ती तिने काय आणावं मला गिफ्ट? ती म्हणजे तुला खाऊ वगैरे तर काय पुण्यामध्ये भरपूर असतात. तुला काय खाऊ देऊ?
बरं.
तिने रंगाच्या बाटल्या आणि काचेच्या 12 बाटल्या मला आणून दिल्या, की ह्यातनं तू काहीतरी कर.
अरे वाह! हां, हां, हां.
ह्या ज्या आता आतमध्ये सगळ्या टेबलावर बाटल्या लावल्यात ना, त्या सगळ्या तिच्याच बाटल्या आहेत.
हं, हं. बरोबर.
किंवा मला कोणी वाढदिवसाला वगैरे माझी मुलं-मुली पण, हिला रंग आवडतात ना, हिला कपडे आवडत नाही, त्या रंगामध्ये जर रमली ना, अनेक प्रकारचे कलर आणून देतात, अनेक प्रकारचे.
आवडतात. अच्छा.
आपण भाजीची जी पेंडी आणतो ना, त्याला सुतळी बांधलेली असते.
हं. असते, हो.
त्या सुतळ्यासुद्धा मी एक, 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 एक जपून त्याचं हे केलेलं आहे.
जपून ठेवलं आणि त्याचं केलेलं आहे. अरे बापरे! <chuckles> म्हणजे एक सुतळी किंवा चिंधी सुद्धा तुम्ही वाया घालवून दिलेली नाहीये. ती प्रत्येक गोष्ट त्याच्यातून यूज केली आहे.
कारण माझ्याकडे मला पर्यावरण खराब झालेलं अजिबात आवडत नाही.
आवडत नाही. हां, हां, हां.
मी रस्त्याने चालत असताना एखादी झाडाची फांदी तुटलेली असेल, तर मी तिला बिचारीला घरात आणते, तिला तो जगण्याचा प्रयत्न करते, की जग म्हणून.
हं, हं. जगण्याचा प्रयत्न खूप छान पद्माताई, तुमच्याशी गप्पा मारून आम्हाला खूप आनंद झाला. आमच्या ह्या Sangeeta's Talk Fact शोमध्ये म्हणजे खरं तर मला आमंत्रित केलं तुमच्या घरी आणि मला खूप आश्चर्यचकित झाले आणि म्हणून ही मुलाखत घडली खरं तर.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि ह्या टॉक फॅक्ट शोद्वारे मी तुमची खरंच आभारी आहे. Thank you.